माणगाव येथे भारतीय साक्ष अधिनियम 2023 विषयावर विधी कार्यशाळा संपन्न. नवीन कायद्याची सखोल मांडणी, वकील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बदलत्या कायदेशीर व्यवस्थेत नव्या कायद्यांचे सखोल आकलन व्हावे या उद्देशाने अशोकदादा साबळे विधी महाविद्यालय माणगाव आणि अधिवक्ता परिषद माणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक कार्यशाळा उत्साहात पार पडली. या कार्यशाळेचा केंद्रबिंदू भारतीय साक्ष अधिनियम हा महत्त्वपूर्ण विषय होता. जुना पुरावा कायदा आणि नव्या साक्ष अधिनियमातील मूलभूत बदल, त्यामागील तत्त्वज्ञान व प्रत्यक्ष व्यवहारातील उपयोग यांचा सखोल उहापोह या कार्यशाळेत करण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य वक्ते म्हणून बार काउन्सिल महाराष्ट्र व गोव्याचे माजी अध्यक्ष तथा ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड उपस्थित होते. त्यांनी आपल्या अभ्यासपूर्ण व अनुभवसंपन्न मार्गदर्शनातून कायद्याचे विद्यार्थी, नवोदित वकील तसेच ज्येष्ठ वकिलांसाठी उपयुक्त ठरेल अशी सर्वसमावेशक मांडणी केली. साक्ष अधिनियम समजावून सांगताना पुरावा कायद्याची जाण भारतीय समाजाला हजारो वर्षांपूर्वीपासून होती, असे ठाम प्रतिपादन करत त्यांनी कात्यायन स्मृती, वैदिक ज्युरिस्प्रुडन्स यांसारख्या ऐतिहासिक संदर्भांचा उल्लेख केला. साक्ष अधिनियमातील विविध कलमे त्यांनी अत्यंत सोप्या भाषेत दैनंदिन न्यायालयीन व्यवहारातील उदाहरणांच्या सहाय्याने उलगडून सांगितली. 1833मधील लॉर्ड मेकॉले यांच्या लॉ कमिशनपासून जेम्स स्टीफन यांच्या योगदानापर्यंत तसेच 2020मधील सर्वोच्च न्यायालयाच्या अर्जुन खोतकर या लँडमार्क निर्णयापर्यंत 150 वर्षांहून अधिक काळ अस्तित्वात असलेल्या जुन्या कायद्याची वाटचाल आणि त्यात झालेल्या मूलभूत सुधारणा त्यांनी सुमारे अडीच तास चाललेल्या प्रभावी भाषणात स्पष्ट केल्या. जुन्या कायद्यातील मर्यादा, तंत्रज्ञानाशी सुसंगत नसलेली तरतूद आणि नव्या अधिनियमात डिजिटल पुरावे, आधुनिक तपास यंत्रणा यांना दिलेले महत्त्व यावर त्यांनी विशेष भर दिला. कार्यक्रमाचे अध्यक्षपद माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव अशोक साबळे यांनी भूषवले. प्रमुख उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट संतोष पवार, ॲडव्होकेट श्रीराम ठोसर, ज्येष्ठ ॲडव्होकेट प्रकाश ओक यांची उपस्थिती लाभली. ही कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी अशोकदादा साबळे विधी महाविद्यालयाचे चेअरमन ॲडव्होकेट विनोद घायाळ, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट सुशील दसवते तसेच प्राचार्य डॉक्टर सोनाली बोर्डे यांनी विशेष लक्ष दिले. अधिवक्ता परिषद माणगावचे अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश तेंडुलकर, सचिव advocate Sujit Mehta, advocate Prakash Mhatre, advocate Pravin Musale, advocate Chetan Chavan यांनीही कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे योगदान दिले. महाविद्यालयातील प्राध्यापक व कर्मचारी वर्गाचेही उल्लेखनीय सहकार्य लाभले. सकाळी 10 ते दुपारी 3 या कालावधीत पार पडलेल्या या कार्यशाळेला मोठ्या संख्येने वकील, कायद्याचे विद्यार्थी तसेच पोलीस अधिकारी उपस्थित होते. नव्या साक्ष अधिनियमाबाबत उपस्थितांच्या मनातील अनेक शंकांचे समाधान झाल्याने हा उपक्रम अत्यंत उपयुक्त आणि काळाची गरज पूर्ण करणारा असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. उपस्थितांनी आयोजकांचे मनापासून कौतुक करत अशा प्रकारच्या विधी कार्यशाळा सातत्याने आयोजित व्हाव्यात अशी अपेक्षाही व्यक्त केली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.